आम्ही चाललो होतो बाहेर आणि रोनित आज ड्रायव्हर सीटवर बसला होता, कारण त्याला फोर व्हीलर ज्या आहेत ना त्या खूप आवडतात. गाड्या वगैरे तो यूट्यूबवर खूप बघत असतो. त्याला बऱ्याच गाड्यांचे नावं जे आहेत ते माहिती आहेत. तर आज तो ड्रायव्हर सीटवर बसून त्याच्या पप्पांना सगळं विचारत होता की गाडी कशी स्टार्ट होते, ब्रेक कोणता, एक्सिलेटर कोणतं, काय दाबल्यावर कसं काय होतं. तर असं ना त्या पप त्याच्या पप्पांना तो विचारत होता. कारण मला यायला वेळ होता, मी घरी होती आणि ते लवकर खाली आले होते. तर रोनित सगळी जे <laughs> इन्फॉर्मेशन होती ना गाडीची ती विचारत होता. तर आम्ही आलो होतो चेतनकडे. चेतन म्हणजे माझा भाऊ, तर त्याच्याकडं आलो होतो. सकाळीच फोन केला होता. पहिले ताईकडे जायचं ठरलं होतं, पण जेवण वगैरे करून येऊ असं आम्ही त्यांना सांगितलं होतं. पण नंतरून त्यांचाच फोन आला की चेतनकडे वरणबट्टी आहे, तर आपण त्यांच्याचकडे जाऊया. चेतन म्हटला तुम्ही या, तेही आपल्याचकडे येतील. पण प्लॅन जो आहे तो अचानक त्यांचा चेंज झाला आणि त्यांनी वरणबट्टीच्या जागी चिकन बनवलं होतं, जे की आम्हाला तिथं आल्यावर एकदम कळलं की आज चिकन आहे असं. तर वरणबट्टीही केलेली होती, जे खात नाही ना त्यांच्यासाठी वरणबट्टी होती. आधी झालं असं की वहिनीचा स्वयंपाक जो होता ना तो पूर्ण तयार होऊन गेलेला होता. तर त्यांनी त्यांच्या दोघा तिघांसाठीच म्हणजे दोघांसाठीच बनवलेलं होतं.
चेतन आणि त्यांच्यासाठी. आणि त्यानंतर मग आमचा फोन गेला होता, तर तो म्हटला की वाढवून घेऊ असं स्वयंपाक. पण नंतर ठरवलं की वरणबट्टीचा स्वयंपाक करायला खूप जास्त वेळ जाईल, तर त्यापेक्षा जे आहे आपण चिकन करूया. ताईने ठरवलं, ताईनंच बनवलं होतं, तर तिनं ठरवलं की वरणबट्टी परत तेवढंच करण्यापेक्षा आपण चिकनच बनवू. तर आज अचानक जो मेनू आहे तो चेंज झाला आणि वरणबट्टीच्या जागी चिकन झालं. असो, मागच्या रविवारी सर्व वरणबट्टी खाल्ली होती, त्यामुळे एवढं काही हे नाही. आणि त्यानंतर मग सगळे जेवायला बसले, जेवण वगैरे झालं, आमचंही जेवण करून झालं आणि असंच गप्पा वगैरे मारत बसलेलो होतो. आज वहिनीचा भाऊ पण आलेला होता, तर वहिनीचा भाऊ पण आलेला होता, त्याला पण सुट्टी होती म्हणून. आणि जेवण झाल्यानंतर गप्पा मारत बसलो होतो आणि बाहेर ना नारळ पाण्याची गाडी आली होती, मोठा टेम्पो वगैरे आलेला होता. तर नारळ होते, तर मग सगळेजण नारळ पाणी प्यायचं, नारळ पाणी प्यायचं. तर चेतन गेला आणि जाऊन दहा नारळ घेऊन आला आणि आम्ही सगळ्यांनी एक एक नारळाचं पाणी जे आहे ते पिलं पिलं होतं. तर बऱ्याच दिवसांनी असं नारळची पार्टी केली आहे असं म्हणू शकतो. आपण बऱ्याचदा आईस्क्रीम वगैरे असं जेवणानंतर खात असतो, पण इथे आम्ही नारळ पाणी पिलं होतं. तर नारळ पाणी वगैरे पिऊन झालं, गप्पा वगैरे झाल्या आणि आता चाललो होतो आम्ही ताईकडे. असंच असतं, जेव्हा इकडे येतो ना तर दोघांकडे अर्धा अर्धा दिवस जो असतो तोच जातो. सकाळी आम्ही त्यांच्याकडे छान जेवण वगैरे केलं, गप्पा वगैरे मारल्या आणि नंतर आम्ही चार वाजता इकडे आलो होतो, साडेतीन चार वाजता. आणि त्यांचा आला होता नवीन टी व्ही. तर पहिला जो टी व्ही होता त्यांचा, तर तो टी व्ही दक्षने खेळताना बॉल मारला आणि तो टी व्ही जो होता तो खराब केला होता. काचा त्याचा जो होता तो फोडला होता. आणि ज्या आपल्या L E D T V वगैरे असतात ना, त्या लवकर लगेच खराब होता. तर सेम तसंच बॉल लावला आणि लगेच ती टी व्ही बॉल लागला आणि टी व्ही लगेच बंद पडली. तर गेल्या त्यांच्या चार सहा महिने झाले, म्हणजे जूनमध्ये त्यांची टी व्ही बंद पडली होती आणि त्यांनी त्यानंतर घेतलीच नव्हती. कारण मुलांना एक हे झालं पाहिजे, कळलं पाहिजे की आपली जी वस्तू खराब झाली की ती लगेच खराब झाल्यावर आपल्याला मिळणार नाही, तर त्याची जाणीव झाली पाहिजे. तर त्यांनी जू जूनमध्ये खराब झाला होता आणि त्यानंतर आता त्यांनी घेतला आहे एक फेब्रुवारीला त्यांचा, म्हणजे जानेवारीच्या एंडिंगला त्यांचा टी व्ही जो आहे तो आलेला आहे. तर फायनली टी व्ही आला होता आणि टी सी एल असं काहीतरी म्हणून आहे. आता टी व्हीच्या पण बऱ्याच कंपन्या आहे. सुरुवातीला तीन चारच माहिती होत्या, पण आता मार्केटमध्ये एवढ्या टी व्ही आल्या आहेत, एवढे ब्रँड्स आले आहेत, एवढ्या कंपन्या आल्या आहेत, तर माहीत पण नसतं. टी सी एल मी फर्स्ट टाईमच ऐकलं आहे असो. तर टी व्ही जे आहे ना ते माणूस येतो आणि तो लावून जातो. पण खरं टी व्ही जो आहे तो वॉलला लावा, त्याला स्टँडही लावून घेतलं. तर बऱ्याच प्रयत्नानंतर जे आहे ना ते जे स्टँड होते ना ते लागले होते. कारण जे माणसं येतात ना ते एकदम त्यांना सवय असते, तर ते एकदम दोन तीन मिनिटातच लावून देतात. पण इथे जे नट्स वगैरे असतात ना ते आपल्यासारख्याला लावायला फार वेळ जातो. तर इथे तोपर्यंत जोपर्यंत त्यांचा स्टँड वगैरे लावून होतोय तोपर्यंत इथं टेबल जो आहे तो पूर्ण क्लिनिंग करून घेतला जातोय. कारण रिकामाच होता जो आधीचा टी व्ही होता, त्यांनी तो असाच बाजूला ठेवला आहे. तर त्याच टेबलवर त्यांचा सगळं सामान वगैरे, वह्या पुस्तकं वगैरे असं असतं. पण आता टी व्ही आलाय म्हटल्यावर ती जागा जी आहे ती आता पूर्ण रिकामी करावी लागेल. ताईने सगळं जे आहे तिथलं रिकामं केलं, पुसून घेतलं आणि आता इथे हे यांचं चालू आहे स्टँड वगैरे नट्स वगैरे लावायचं. स्टँड वगैरे लावून झालं होता आणि टेबलवर टी व्ही झाला होता, ठेवला गेला होता. आणि त्यानंतर सुरू पण झाला होता, पण पूजा करायची होती. सगळ्यात पहिले जी आपण वस्तू घेतो त्याची पूजा होतेच. तर नवीन टी व्ही आला होता, तर मग वहिनींनाच पूजा करायला सांगितली होती. कारण असं की आम्ही सगळ्यांनी नॉनव्हेज खाल्लेलं होतं आणि फक्त एकटी वहिनी जे आहे त्यांनी व्हेज खाल्लेलं होतं, वरणबट्टी खाल्ली होती. तर त्यामुळे मग आम्ही त्यांनाच पूजा करायला सांगितली. जर ताईनं खाल्लं नसतं तर मग ताईनंच पूजा केलेली असती, पण असो. तर एका साईडला ना स्टिकर आहे, तर त्याच्यावरच एक स्वस्तिक काढून घेत होतं. तर स्क्रीनवर नको काढायला, कारण त्याच्यावरचा पेपर जो होता ना तो काढला गेला होता. त्यामुळे मग एका साईडला जे स्टिकर होतं ना त्याच्यावर स्वस्तिक वगैरे काढून पूजा करून घेत होतो. खरं तर टी व्ही सुरू करण्याच्या आधीच पूजा केली जाते, पण झालं असं की आम्हीच स्वतःहूनच तो ओपन केला होता. तर एकदा चेक करून बघूया, सुरू करून बघूया, ती सुरू झाली व्यवस्थित, स्क्रीन वगैरे ओके असली तर मग त्याची पूजा वगैरे करायला काय हरकत नाही. म्हणून मग आधी सुरू केला आणि मग त्यानंतर पूजा जी आहे ती टी व्हीची केली. जर ते लोकं आले असते ना, ज्यांच्याकडनं टी व्ही घेतलेला असतो ते लोकं जर येतात ना, तर मग आधी पूजा केली असती मग टी व्ही स्टार्ट केला असतं, तसं चाललं असतं. पण हे घरच्या घरी केलं होतं म्हणून आधी स्टार्ट केला आणि मग त्यानंतर पूजा केला. आणि घरी प्रसादाला म्हणजे वाटायला पेढे वगैरे नव्हते म्हणून साखरच गोड म्हणून वाटली की टी व्ही घेतलाय तर त्याचा आनंद.
आणि त्याचं गोड तोंड करून घेतलं सगळ्यात पहिले आणि त्यानंतर आम्ही बसलो होतो गप्पा मारत. टी व्ही स्टार्ट केला होता आणि टी व्हीवर काय लावायचं काय नाही असं सुरू होतं. आणि इथे झाला होता स्वयंपाक तयार. तर आमचं असं आम्ही जायची तयारी करत होतो, घरी जायचं होतं, पण ताईन ते म्हटले की नको आता जेवण करून जा, बराच वेळ झाला आणि संध्याकाळचं सात आठ वाजता निघालं तर ट्रॅफिकही लागेल, तर आत्ता जाऊ नका, जेवण झाल्यानंतर जा उशिरानं, म्हणजे ट्रॅफिक वगैरे लागणार नाही. तर छान अशी कढी, खिचडी, उडदाचे पापड असं भाजून घेतलं होतं. छान अशी कढी झाली होती मस्त, तर प्यायला छान वाटते कढी. आणि सगळेच बसलो होतो सोबत जेवायला एकत्र, खिचडी पार्टी म्हणू शकतो. सकाळी चेतनकडे, रात्री ताईकडे असं जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर रात्री आम्ही निघालो होतो नऊ वाजता, कारण दुसऱ्या दिवशी रोनीची शाळा होती. तर चला आजचा ब्लॉग जो आहे तो इथे संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. बाय.